नमस्कार. आपण सध्या वर्तमानपत्रामध्ये, सोशल मीडियावर किंवा टी व्हीवर पाहत आहोत की लेझरमुळे डोळ्यावर दुष्परिणाम होत आहेत. लेझरचा अनियंत्रित वापर त्यामुळे लोकांच्या नजरेवर त्याचे दुष्परिणाम दिसून येत आहेत. तर आज आपण या संबंधीच आज माहिती जाणून घेऊया. नमस्कार, माझं नाव DrNikhil Mali, नेत्ररोगतज्ञ, चिपळूण इथून मी आपल्याशी संवाद साधत आहे. तर सर्रासपणे आपण आता न्यूजपेपरमध्ये बघतो आहोत की लेझरच्या लाईटमुळे नक्की डोळ्यावर काय काय परिणाम होत आहेत, नजर कमी होते आहे, दृष्टिमांद्य होत आहे, हे आपण बघतो आहोत. तर आज आपण आज नक्की जाणून घेऊया की हे लेझर म्हणजे नक्की काय आहे, लेझरचे डोळ्यावर कोणकोणते दुष्परिणाम होतात, हे दुष्परिणाम टाळण्यासाठी लोकांमध्ये कशा प्रकारची जनजागृती करायला पाहिजे आणि याच्यापासून आपल्याला लेझरच्या लाईटपासून कसं संरक्षण स्वतःचं करून घेता येईल किंवा हे लेझरचे काही दो दृष्टीवर परिणाम झाले, विपरीत परिणाम झाले तर यासाठी कोणती काळजी घ्यावी, खबरदारी घ्यावी, हे आज आपण आज जाणून घेऊया. तर सर्वप्रथम म्हणजे लेझर म्हणजे काय? लेझर म्हणजे एक असं प्रकाशाचं स्वरूप आहे ज्याच्यामध्ये प्रकाश <clears throat> beam स्वरूपात एकत्रित केलं जातं आणि त्याची तीव्रता, त्याचं जे स्वरूप आहे ते प्रकाशापेक्षा न अधिक साध्या प्रकाशापेक्षा अधिक पटीने वाढवलं जातं. तर असे बाजारामध्ये भरपूर प्रकारचे लेझर मिळतात. लेझरचे सर्वसाधारणपणे सहा ते सात प्रकार पडतात, ज्याच्यामध्ये class one, class two, class two M, class three R, class three B आणि सगळ्यात घातक असे क्लास फोर असे सर्वसाधारण प्रकार पडतात. याच्यामध्ये क्लास थ्री आणि क्लास फोर हे खूप घातक प्रमाणात घातक डोळ्यांसाठी घातक असतात. त्या लेझरचा नुसतं डोळ्यावरच नाही तर त्वचेवर सुद्धा घातक परिणाम होत असतो आणि सगळ्या शरीरावरच त्याचा आपल्याला विपरीत परिणाम दिसून येतात. तर असे हे जे लेझर लाईट आहेत तर यामुळे डोळ्यावर नक्की कोणते दुष्परिणाम होतात ते आज आपण जाणून घेऊया. तर ह्या लेझरमुळे सर्वप्रथम आपल्या जो रेटिना आहे, पडदा आहे डोळ्याचा, यावर गंभीर इजा होऊन थोडं त्याच्यामध्ये रेटिना ह्या जळल्यासारखा होतो आणि त्यामुळे अंधत्व येऊ शकते. शिवाय ह्या लेझरमुळे आपले जे डोळ्यामध्ये जे पाहण्याची जी शक्ती, रॉड्स अँड कोन सेल्स असतात, तर त्यांच्यावर सुद्धा फोटोकेमिकल रिॲक्शन होऊन दुष्परिणाम होतात आणि त्यामुळे आपल्याला अंधत्व येऊ शकतं. ह्या लेझरच्या लाईटमुळे आपलं जे काळं बुबुळ आहे, कॉर्निया आहे, पारदर्शक जे बुबुळ आहे कॉर्निया, तर त्याच्यावर सुद्धा गंभीर परिणाम होऊन फोटोकेराटायटिस म्हणून असा व्याधी आजार उद्भवू शकतो. आणि त्यानंतर ह्या लेझरच्या लाईटमुळे तात्पुरतं अंधत्व येऊ शकतं. त्यामुळे आपण समजा मिरवणुकीमध्ये आहोत, समारंभामध्ये आहोत, आपण काही हालचाल करत आहोत, नाचत आहोत, तर अशा प पद्धतीने अंधत्व आल्यामुळे आपला अपघातही घडू शकतो. त्यामुळे अशा प्रकारचे सर्वसाधारणपणे डोळ्यांवर आपल्याला ह्या लेझरचे दुष्परिणाम पाहायला मिळतात. काही जणांना डोळ्यांवर काळा ठिपका दिसतो, त्याला ब्लाइंड स्पॉट म्हणतात, तो सुद्धा उद्भवू शकतो, जो पुढे जाऊन खूप त्रासदायक ठरू शकतो. तर अशा परिस्थितीमध्ये लोकांमध्ये जनजागृती कशी करावी यासंबंधी आपण पुढील माहिती करून घेऊया. तर समारंभाचे संयोजक आहेत किंवा जे प्रकाश तंत्रज्ञ आहेत त्यांनी सर्वप्रथम ह्या लेझरविषयी माहिती घेऊन कोणते लेझर दुष्प कोणते लेझरचे प्रकार डोळ्यांसाठी घातक आहेत अशा याच्यावर निर्बंध आणले पाहिजेत किंवा हे वा वापरात हे वापरापासून दूर ठेवले पाहिजेत, जेणेकरून लोकांच्या डोळ्यांचे संरक्षण होईल. शिवाय प्रशासन प्रशासन आणि यांनीसुद्धा लेझरवर निर्बंध आणणं गरजेचं आहे. लोक अशा कार्यक्रमाच्या ठिकाणी लोकांमध्ये जनजागृती निर्माण करणं खूप गरजेचं आहे. या लेझरचे दुष्परिणाम आणि त्यापासून काळजी कशी घ्यायची यासंबंधी काही कार्यक्रम असतील तर ते सुद्धा आखणं खूप गरजेचं आहे. या लेझरमुळे लहान मुलांना विशेषतः हानी पोचते, त्यांच्या डोळ्यांचे जडणघडण होत असते, त्यामुळे त्यां लहान मुलांना यापासून दूर ठेवणं खूप गरजेचं आहे. अशा प्रकारची जनजागृती टी व्ही, प्रसारमाध्यमं, वृत्तपत्र यामधून लोकांना लेझरचे दुष्परिणाम आणि त्यापासून घ्यायची काळजी याचे ज्ञान करून देणं खूप गरजेचं आहे. अशा प्रकारे आपण सगळी माहिती बघितली, लेझर म्हणजे काय, लेझर वर जनजागृती कशी निर्माण करावी आणि हे लेझरपासून आपल्या डोळ्यांचं संरक्षण कसं करावं, तर हे आपण आता पाहून घेऊया. हे लेझरचा जो प्रकाश झोत आहे तो डायरेक्ट डोळ्यामध्ये पडता कामा नये, हे पहिली खबरदारी आहे. नंतर डोळा लोकांनीसुद्धा ते डोळा डायरेक्ट डोळा डायरेक्ट पाहू नये लेझर, अशा अशा प्रकारचे जे लेझर आहेत ते डायरेक्ट पाहू नये. नंतर डोळ्यामध्ये <clears throat> जे अंतर आहे लेझरचं आणि लोकांमधलं समारंभाचं अंतर ते खूप जास्त असावं, जेणेकरून त्या त्याची तीव्रता खूप कमी असेल आणि ते जे प्रकाश झोत आहेत ते आकाशाकडे असावेत, जेणेकरून त्याच्या डोळ्यांवर जास्त जास्तीत जास्त झोत येणार नाही. शिवाय लोकांनीसुद्धा गॉगल वापरणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून अशा लेझरपासून संरक्षण मिळेल. <clears throat> नंतर लेझर <clears throat> डोळ्यामध्ये पडल्यास किंवा लेझर अशा प्रकारच्या लेझरचा डोळ्यांवर परिणाम झाल्यास नक्की काय काळजी घ्यावी किंवा असे दृष्टिमांद्य किंवा नजरेवर असे घातक परिणाम झाल्यास नक्की काय घ्यावे, काय काळजी घ्यावी हे आता आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम डोळ्यावर लेझर पडल्या पडल्यावर जो आपण जो प्रकाशात त्या लेझरच्या प्रकाशामध्ये असाल तर त्यापासून दूर जावे किंवा प्रकाश जर बंद करणे शक्य असेल तर बंद करावे. नंतर डोळे मिटून ठेवावे, डोळ्यांना आराम द्यावा, डोळे उगाचच चोळू नये, चोळल्यामुळे डोळ्यांवर दबाव निर्माण होतो आणि त्या जी कंडी जी परिस्थिती आहे ती अजून घातक होऊ शकते. नंतर नजीकच्या आपले जे काही त्रास होत आहे त्याच्यासंबंधी माहिती करून घ्या. नजरेमध्ये जर कमीपणा आला असेल किंवा दुखत असेल किंवा डोळ्यासमोर काही काळा ठिपका आला असेल तर ती सगळी माहिती आपण स्वतः करून घ्या आणि लवकरात लवकर जवळच्या नेत्ररोग तज्ञाचा सल्ला घेण्यास काही सल्ला सल्ला घ्यावा. नेत्ररोग तज्ञाचा त्यांना सविस्तर सांगावे की लेझरचं स्वरूप कशा प्रकारचे होते, किती काळ तुम्ही लेझरमध्ये बघितलं होतं आणि तुम्हाला आता काय काय त्रास होतो यासंबंधी माहिती घेऊन नेत्ररोग तज्ञ पुढचे तुमचे औषधोपचार करू शकतात. त्यामुळे आपण सर्वांनीच ह्या गोष्टीचं भान राखलं पाहिजे की हे लेझर आहेत ते सुरुवातीला सुशोभीकरणासाठी बाजारामध्ये आले होते, पण आता त्याचे गंभीर त्याचे गंभीर स्वरूपामध्ये हे मिरवणुकीमध्ये किंवा उत्सवामध्ये किंवा काही समारंभामध्ये सुद्धा वापरले जातात, ज्यामुळे डोळ्यांच्या लोकांच्या दृष्टीवर त्याचे गंभीर परिणाम होत आहेत. हा लेझर प्रकाश योजना हे उत्सवाचे एक अविभाज्य घटक असला तरी त्यापासून लोकांना हानी पोहोचू नये यासाठी सुद्धा संयोजकांनी विशेषतः काळजी घेणं गरजेचं आहे. प्रशासनाने सुद्धा यावर कडक निर्बंध घालणं गरजेचं आहे आणि अशा प्रकारच्या लेझरमुळे डोळ्यांवर हानी न पोचता लोकांना त्या कार्यक्रमाचा आनंद नक्कीच घेता येऊ शकतो. त्यामुळे अशा प्रकारच्या लेझरपासून लोकांनी सुद्धा दूर राहावं, संयोजकांनी सुद्धा त्याचा वापर टाळावा आणि सण ह्या सणांचा, उत्सवांचा किंवा समारंभाचा आनंद अजून अनेक पटीने आपल्याला घ्या घेता येऊ शकतो. धन्यवाद.